नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण अशा एका दादाच्या घरी जाणार आहे. तर त्याचा यूट्यूब चॅनल आहे राम आदित्य मराठी व्लॉग यूट्यूब चॅनल आहे. तर त्यांच्या घरी आज जाणार आहे. आता सध्या राजूर पाशी आलेलो आहे मित्रांनो आणि इथून आपण जाणार आहे. तर सकाळपासून प्रवास करत होतो. इकडे बघाल तर इथं राजूर गाव आहे आणि राजूर गावाच्या पुढेच आपण आलेलो आहे. तर मित्रांनो बघू शकता इकडचा निसर्गरम्य वातावरण. आता पावसाळ्याला सुरुवात झाली आहे. आपण चला मित्रांनो, आपण आता रस्त्याने चाललो आहे. जवळपास इकडं पिंपरखाना आहे त्या साईडला आलेला आहे. तर रस्ता पण थोडी खराबच आहे, वारं सुटलेलं आहे, त्याच्यामुळं मग पावसाचं पण वातावरण होतं का काय. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपण चाललेलो आहे. आता इथं खूप उंच ब्रिज आहे, या पुलावरून जायचं आहे. तर हा पिंपरखान्यासाठी पूल जातो. एकदम जे निळवंडे धरण आहे, या धरणाचं पाणी फार पात्रात गेलं आहे, जवळपास नदी पात्रात. या पुलावरून पलीकडे जायचं आहे. मस्त जवळपास एक किलोमीटरचा पुलच असन. एकदम मस्त दृश्य. इकडे खाली पण पुन्हा हे धरणच आहे मित्रांनो. हे बघा, पूर्ण पाणी आटलेलं आहे, जवळपास नदी पात्रातच पाणी गेलेलं आहे. मस्त पूल आहे मित्रांनो. चला आता इथं पुढं पिंपरखाना पूल लागल, पिंपरखाना गाव लागल. पुलावरून आपण अलीकडे आलेलो आहे. इकडे पूर्ण निळवंडे धरण आहे या साईडला. इकडं डांगणच भाग आहे मित्रांनो. मस्त आहे निसर्ग. इथं गाडी लावली आम्ही, गाडीवर चाललाय मित्रांनो. स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण एक युट्यूबर मित्र आहे, तर त्यांच्या घरी आलेलो आहे. तर त्यांच्या चॅनलचं नाव आहे राम आदित्य मराठी व्लॉग यूट्यूब चॅनल. तर त्यांच्या घरी आलेलो आहे. तर ते आपल्या अकोले तालुक्यातच
शरीर शरीर
शिरवेरे या ठिकाणी त्यांचं गाव आहे, तर त्याच ठिकाणी आलेलो आहे. तर दादा, तुम्ही म्हणजे यूट्यूबमध्ये कसे आले काय?
यूट्यूबमध्ये म्हणजे आता आम्ही असंच व्हिडिओ पाहायचो. ज्या वेळेला माझ्याकडे व्हिडिओ नव्हते त्यावेळेला सुरुवातीला तुमचे पाहायचो.
हां
अनेक आपले गबाले सर आहेत, अनेक मोठमोठे म्हणजे व्हिडिओ आहेत ते. मग त्यांचं पाहून काही मी शिकलो, काही आमच्या मित्रांनी मला शिकवलं का यूट्यूब चॅनल कसं चालवायचा, यूट्यूब मग कसा व्हिडिओ कसं एडिट करायचे.
हां
मग काही यूट्यूबच्या माहिती घेतली मी आणि मग आलो या अशा प्रकारे याच्यामध्ये.
हां हां तर एकदम ग्रामीण भागामध्ये असलेले आपले मारुती भाऊ, तर त्यांनी एकदम रियालिटीमध्ये आपलं जीवन आहे ते व्हिडिओच्या माध्यमातून लोकांपर्यंत दाखवलं. तर त्यांच्या व्हिडिओला पण लोकांनी प्रतिसाद दिला आणि त्यांचे यूट्यूब चॅनल पण ग्रोथ झाला. तर त्यांनी खूप कठीण मेहनतीतून आपला जे काही यूट्यूब चॅनल आहे तो ग्रोथ केला.
मेहनत तेव्हाही घेतली आणि अजूनही मेहनत चालू आहे.
हां
इथून पुढे मेहनत राहणार. आता किती मेहनत होणार हे सांगता येणार नाही अजून पुढे, नाही का.
हां तर खूपच मेहनत घेतली आहे. तर चला बघूया आता त्यांचं शेळ्या सोडायचा टाईम झालेला आहे आणि आपण पण आलो खूप लेट लग्नाला गेलो, तर त्यानिमित्त त्यांच्याकडे येण्याचा योग मिळाला. त्याच्यामुळं चला बघू आता त्यांचं शेळ्या सोडायचं आहे. शेत शेताकडे जाऊ आणि बघूया तिकडे शेळ्या वगैरे घेऊ.
शेळ्या सोडायच्या बोलू तिकडे थोडासा नाही
हां चला चला आता मारुती भाऊ इथं शेळ्या आहे त्यांच्या इथं. हे बघा मित्रांनो, इकडे शेळ्या,
का. मोठ्या शेळ्या
शेळ्यांचा गोठा आहे इकडं. तर किती शेळ्या आहे भाऊ?
शेळ्या आमच्या काय चार ठेवल्या, दोन चार उकून टाकले ना.
हा ना, चारच शेळ्या आहे.
हा शेळ्या वापरायचं कारण म्हणजे असं आता आता पावसाळा सुरू झाला तर मग खत बियाणा काय आपल्या प्रपंचिक प्रपंचासाठी लागणारा किराणा माल वगैरे याचा सगळा लागत आहे ना.
हां हां
आणि शेवटी आपल्या शेळी पालन म्हणजे हा व्यवसाय आहे ना, पुन्हा पाहणार आहे आपण पण मग आता सध्या
हम्म हा काय तरी जोडधंदा पाहिजेतच नाही का?
हा मग बरोबर.
उन्हाळ्यामध्ये इकडं काय पाणी वगैरे शेतीसाठी नाही राहत. तसं धरणाचे सायपन वगैरे आहे तुमच्या भागात?
हा आहेत काय लोकांचं आम्हाला सरकारी पाणी भेटतं लिफ्टचा साठ रुपये असा ना, पण ते काय थोडं भेटत आहे.
हां हां हम्म हम्म
आता शेळ्या सोडल्या आपण जाऊ खाली नाही का.
हां चला मित्रांनो, आता शेळ्या सोडल्या आहे, जायचं आहे तिकडे शेताकडे मित्रांनो. हा राम खेळतो काय? हा बघा राम आता शेताकडे जायचं आहे, त्यामुळे राम छत्री आणाय गेलाय. राम तुला सुट्टी का आज? का शाळा चालू नाही झाली? चला आता राम आणि आम्ही चाललो आहे तिकडे शेताकडे. हे बघा मित्रांनो, इथं घर आहे त्यांचं, मारुती भाऊ त्यांचं. इथं त्यांची वस्ती वगैरे एकदम मस्त निसर्ग आहे. हा बघा तिकडे आता पावसाचं वातावरण झालं आहे. तर संध्याकाळचे जवळपास चार वाजले आहे मित्रांनो. बघा इथून आता खाली जायचं आहे. मारुती भाऊ पुढे चालले आहे, शेळ्या खाली गेल्या आहे पार. हम्म
आता आपल्या शेळ्या कुठं खाते माहिती आहे का?
हा
डायरेक्ट बाजरी बाजरी शेळ्या खाली चालली ती पावसाला म्हणून.
हा ना, <laughs> हा ना, शेळ्या पार खाली गेल्या. हम्म. बघा मित्रांनो, इथं आज
शेळ्या कुठं मग आल्या शेळ्या दिसत का? हा चाल चाल. मध्ये मध्ये नाही का काय
हा हे चालू आहे, छत्री वगैरे घेतली. पाऊस पण येईल काय?
पावसाचा भरोसाच नाही बा.
हा ना,
मग त्याच्यामुळे छत्री घेतली मला भिजवतो आपण नागाना भिजून जाऊ आपण.
चार नंतर पाऊस येतोच.
आमच्याकडे दोन दिवस रात्रीची मोकार पाऊस झाला, दोन दिवस झाला रात्रीची.
हा ना, आमच्याकडं एवढा नाही झाला, थोडासाच झाला.
तुमच्याकडे थोडा झाला का?
हा, आमच्याकडं थोडा माती वल्ली झाली, इतका नव्हता झाला. तुमच्या वावर भरले पावसाने पार ना.
वावर भरली होती. शेळ्या कुठे गेल्या आपल्या?
हा ना.
अ शेळ्या कुठे गेला रे? इडं होत्या काय? इडच होत्या ना शेळ्या? शेळ्या फार वरात का? बर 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 चालेल.
तर मित्रांनो, व्हिडिओ काढायच्या ना आता शेळ्या पुढं आल्या.
शेळ्या फार गेल्या कुठं?
<laughs> शेळ्या गेल्या कुठं?
तुम्ही ना इथंच थांबा, शेळ्या फार इकडे वर गेल्या हा मला
हां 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 चला आता मी इथंच थांबतो. दादा आता शेळ्या घेऊन येतील. तर शेळ्यांनी थोडी आबळच केली, त्याच्यामुळं मी थांबतो इथं. आता मारुती भाऊ इथे शेळ्या घेऊन. तर एकदम रिअल परिस्थिती जे काय मारुती भाऊ आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतात तेच इथं रिअलमध्ये आहे, ते प्रत्यक्ष मी अनुभवलं आहे. हा, तर तेच रियालिटीमध्ये तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे.
डायरेक्ट आपल्या बाजूने थांबतो.
हां, हे इकडं,
हे बाबा बाबूचा पाले नाही का
हां इकडं शेळ्या पळत आल्या बाबळीच्या पाल्यावर.
आता यार मी बाजरी होती पा, मग बाजरी मग पावसाळा काय आले
हा ना, इथं बाटल्या बांधल्या का?
असे वाजवते
हा <laughs>
तार बांधले लांब ह्या बाजूला त्या बाजूला.
हा, एकदम मस्त आहे जुगाड. इथं बाजरी कधी कापली काय? हा ना,
त्या तिथं हा पाण्याचं जर
हा पाणी इथं उन्हाळ्यात पण पाणी राहतं ना?
हा लिफ्टचं पाणी येत आहे ना, त्या लिफ्टचं पाणी बाजार राहतं वावरले पाणी बरं का लोका.
हा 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 हा.
पाण्याला आता आमच्या कोण आले बा
आता थोडासा पा पाण्याचाच पाऊस कमी. इथं झरा आहे तुमचा ना? चला इथं थोडा झिरा आहे, त्याच्यात पाणी वगैरे.
बाप
इकडं भाताचे रोप, इथं इथं भाताचे रोप पेरले. कधी पेरले? आजच पेरले वाटतं ना?
काल फिरले ते.
हा ना
हा पाणी आमचं काळ मामा त्या जातो त्या साईडला जातो आणि हे अंड बरं तिथे पाणी आता पाजर येत आहे इथं.
हा ना. हम्म. इथं पाणी टिपून न्यावं लागत ना?
हा, पाणी टिपून न्यावं लागत आहे.
हा गाव
हा ना.
हा,
उन्हाळ्यात राहतं का पाणी इथं?
हो, उन्हाळ्यात ते राहतात.
हा ना.
हा,
<laughs>
पण त्या सायपिंगला पाणी असलं तर.
हा हा. पाण्याची टंचाई तर भरपूर आहे इकडं ना.
हम्म.
उन्हाळ्यात प्यायचं थोडं लांबूनच पाणी आणावं लागतं जिऱ्याचं.
हा. हम्म. हा.
चला तर आता चला आता इथं पाणी भरलं आहे, इथं जिरा ना.
हा.
बघा मित्रांनो, शेळ्या पुढं आल्या इथं, बाबळीच्या काठ्या आहेत तिथं पाला खात्या, इकडं पाला खात्या.
मोकर बाबाच काटे मोकर पडले
हा लेस काठे उन्हाळ्यामध्ये बरोबर काटे वाळा त्या.
वाळलं ना त्या वाळ काड्या खाली पडत ना ते काट राहत या आलं कशी ते
हा हम्म. हा <laughs> हे बाजरीचं वावर नांगरून टाकलंय ना?
बाजूचा नागात आहे त्याच्यात कुठं राहायचं बा मोकर कुठं राहायचं.
हम्म. खुटाडा आहे.
आता ह्याच्यात भात लावते
आता भाताची आवणी करतील.
ते आता कोरडा दिसत पण पावसाळ्यात तुम्ही आल ना पाहिलं ना मोकार पडलं राहणार सगळं ते
हा बघा मित्रांनो, बांधाच्या कडाने थोडं हिरवगार फुटलं गवत. शेळ्यांना पण उन्हाळ्यामध्ये पूर्ण वाळून जात. उन्हाळ्यामध्ये काय चारा असतो शेळ्यांना?
उन्हाळ्यात झाडाचा पाला कुठं काही असं झाड काय बाबीचा पाला म्हणा काही कुठला याचा पाला फाटा राहते ना तेच राहते उन्हाळा.
नाही तर काय गवत पूर्ण वाळून जात. येतं प
पावसाळ्यामध्ये ना बा हे बरं पाणी.
नाही पा केवढी मूर पडली होती पा,
पूर्ण पाण्याने झालंय का असं?
लय पांढराच आहे पा, केवढी मूर पडली, डायरेक्ट वाहून गेला होता हा भाग.
हां, डायरेक्ट इथून खाली वाहून गेलाय. मस्त आहे इकडं निसर्ग, गावाकडचं जीवन नाही का?
अजून पाऊस जर झाला ना येडांनी कमरावडला भात राहतो, ते दिसतच नाही खाली चालताना.
हं. हा ना. हे बघा इथं किती बाबडी मित्रांनो.
इथून खाली आपलं क्षेत्र राहिलं हा, हे आपण राहतो इथून खाली खाली काय आपलं आपलं शेत.
हा ना, इथून खाली तुमचंच आहे का सगळं?
हा, हे भाग क्षेत्र आपलं त्यावरून गेले बाबरे
हं.
त्या बाबरी आपल्या घरी.
हां, बघा मित्रांनो, इथं दादांचेच शेत आहे, एक छोटं शेत, याच्यात पण भाताची आवणी करीत आहेत. त्याने व्हिडिओच्या माध्यमात सगळं दाखवलं आहे. नक्कीच तुम्ही त्यांच्या चॅनलवर जा, नक्कीच व्हिजिट करा. डिस्क्रिप्शनमध्ये त्यांची पण लिंक लिंक आहे. ते पण मस्त गावाकडचं जीवन, त्यांचं लाईफस्टाईल ब्लॉग मस्त असतात, नक्कीच बघा.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळं उरलेला भाग पुढील व्हिडिओमध्ये नक्कीच बघा.
इथं काय शिंदेची झाडं काय बागात?
हा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.